मोडनिंब येथे महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त प्राध्यापक विशाल गरड यांचं व्याख्यान संपन्न. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की दिनांक 11 एप्रिल रोजी थोर समाजसुधारक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त क्रांतीसूर्य महात्मा फुले एक विचार पर्व या विषयावर प्राध्यापक विशाल गरड सरांचे व्याख्यान संपन्न झाले. या कार्यक्रमासाठी माढा तालुक्याचे आमदार अभिजित पाटील यांनीही उपस्थिती लावली होती. सुरुवातीला महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. आमदार अभिजित पाटील यांनीही आपले मनोगत व्यक्त करीत महात्मा ज्योतिराव फुले यांच्या महान कार्यावरती प्रकाश टाकत महात्मा ज्योतिराव फुले यांचे विचार अंगीकारण्याचे आवाहन तरुणांना केले. त्यानंतर प्रख्यात लोकव्याख्यानकार तथा लेखक प्राध्यापक विशाल गरड यांचे क्रांतीसूर्य महात्मा फुले एक विचार पर्व या विषयावर व्याख्यान संपन्न झाले. सदरील कार्यक्रमासाठी आमदार अभिजित आबा पाटील, भारत आबा शिंदे, कुरणांना गिड्डे, बालाजीभाऊ पाटील, नागेश दादा माळी, नवनाथ मोहिते, मृदुल माळी, बालाजी माळी, सोमनाथ माळी व सर्व समाजबांधव उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन महात्मा ज्योतिराव फुले जयंती उत्सव मंडळ मोडनिंब शहर यांच्या वतीनं करण्यात आलं होतं.